मित्रांनो नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे अर्ली येणारे वाण. अर्ली येणारे वाण म्हणजे कोणते? लवकर लागवड करायचे, लवकर काढणीला येणार आणि लवकर कापूस उत्पादन आपल्या घरामध्ये पडणार. तर हे अर्ली वाण जे आहे आपल्याकडं खास करून असे शेतकरी जास्त लागवड करतात जे शेतकरी टायमिंगचा खूप विचार करतात. तर टायमिंगचा विचार करायला पाहिजे का खास करून कपाशी पिकामध्ये? तर हो, 100% कापूस पिकामध्ये लागवडीचा आणि वेळेचा विचार केलाच पाहिजे. कारण तुम्ही जर कमी कालावधीच्या जर व्हरायट्या घेतल्या तर कमी कालावधीच्या व्हरायट्यामध्ये आपल्याला उत्पादन लवकर मिळतं. म्हणजे ज्यावेळेस साधारण शेतकरी किंवा जी साधारण लागवड असते, जी 10 जून ते 20 जूनच्या दरम्यान लागवड होते, त्या कापूस पिकाची काढणी ज्यावेळेस चालू असते त्यावेळेस ह्या व्हरायट्या पूर्णपणे काढून झालेल्या असतात, म्हणजे पीक जवळजवळ संपलेलं असतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की अर्ली व्हरायटी आपल्या महाराष्ट्रामध्ये कोणत्या आहेत आणि त्यांचे काय काय गुणधर्म आहेत किंवा त्यांचे काय काय वैशिष्ट्य आहेत हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑन करा, म्हणजे आलेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला पहिलं मिळेल. तर आज आपण पाहूयात की अर्ली व्हरायटीमध्ये महाराष्ट्रामध्ये कोणकोणते आहेत जे कमी कमी कालावधीमध्ये आहेत. जर तुम्हाला आणखी माहिती असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सुद्धा नक्की त्याची एक लिस्ट बनवा, तेही वाण तुम्हाला सजेस्ट करून चांगली त्याची प्रॉपर माहिती दिली जाईल. तर मी इथे 7 वाण निवडले आहेत, सॉरी 6 वाण निवडले आहेत जे मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर इथे पहा, early variety of cotton in Maharashtra, म्हणजे महाराष्ट्रामध्ये येणारे अर्ली व्हरायटी, ज्याच्यामध्ये सगळ्यात पहिली मी निवडलेली आहे कबड्डी. कबड्डी जी आहे 160 दिवसाची व्हरायटी आहे. 160 दिवस म्हणजे काय, तर 160 दिवसामध्ये हार्वेस्टिंगला येते. जर तुम्ही साधारणतः 20 मेला जर लागवड करत असाल तर नोव्हेंबरमध्ये साधारणतः नोव्हेंबर एंडिंग पर्यंत याची काढणी जी आहे ती जवळजवळ सुरू होते आणि अगदीच डिसेंबर पर्यंत संपून जाते किंवा नोव्हेंबरमध्ये सुद्धा जवळजवळ संपुष्टात आलेली असेल. त्यानंतर राशी 659 आहे, राशी निओ आहे, अजित 155 आहे, मोक्ष 15 की 39 आहे आणि फुलेची यमुना आहे. तर ह्या एकूण 6 व्हरायटी आहेत ज्यांच्याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. तर सगळ्यात पहिली आहे कबड्डी. कबड्डी जी आहे खास करून मराठवाडा आणि विदर्भ या दोन विभागामध्ये खूप जास्त चालते. आपल्याकडे नगर भाग असेल किंवा संगमनेर पट्टा असेल तर आपल्याकडे या पट्ट्यामध्ये कबड्डी सगळ्यात कमी चालते, कारण इतर व्हरायट्यांकडे शेतकऱ्यांचा जास्त जोर असतो. कबड्डीमध्ये आणखी एक काही वैशिष्ट्य आहेत. तर याच्यामध्ये कबड्डीचं बोंड जे आहे तर अतिशय टपोरं बोंड आहे, साधारणतः 6, 7, 8 ग्रॅम पर्यंत चांगल्यापैकी बोंड भरतं. बागायतीमध्ये जर लावलेलं असेल तर 9 ग्रॅम पर्यंत या बोंडाचं वजन होतं. बागायती आणि जिरायती कोरडवाहू या दोन्हीमध्ये तुम्हाला उत्पन्न जे आहे सारखं अजिबात येणार नाही, वेगवेगळंच असणार आहे. कोरडवाहूचा जर विचार केला तर कोरडवाहू म्हणजे जिरायती किंवा कोरडवाहू, हलकी जमीन जर असेल तर 6-7 क्विंटल मिळेल. चांगलं नियोजन केलं तर 1-2 क्विंटल वाढेल.
मध्यम जमिनीसाठी 8 क्विंटल 9 क्विंटल पर्यंत जाईल. खूप भारी जमीन असेल तर 10-11 क्विंटल पर्यंत जाईल. आणि जर तुम्ही या व्हरायटीसाठी बागायती क्षेत्र जर निवडलं आणि पाणी आणि खत व्यवस्थापन जर प्रॉपर जर दिलं तर कबड्डी जी आहे जवळजवळ 17 ते 18 क्विंटल आरामशीर निघून जाते आणि मिळतं. एवढी छान व्हरायटी आहे. त्याच्यामुळे तुम्ही शक्यतो तुम्हाला जर कबड्डी मिळत असेल तर मी पहिलं तुम्हाला सांगेल की तुम्ही कबड्डी 100% करा. कारण कबड्डीचं आणखी दुसरं पण एक वैशिष्ट्य आहे की कबड्डी जी आहे ही वातावरणाच्या जो काही वातावरणामध्ये होणारा बदल आहे किंवा जास्त पाऊस आहे, कमी पाऊस आहे, रसशोषक किडींचा प्रादुर्भाव आहे, बुरशींचा प्रादुर्भाव आहे, बोंडअळीचा प्रादुर्भाव आहे, तर अशा किडींना किंवा रोगांना कमी बळी पडते. त्यामुळं तुम्ही 100% या व्हरायटीचा विचार नक्की करा. त्यानंतर दुसरी व्हरायटी आहे राशी 659, ज्या व्हरायटीचा कालावधी आहे 155 ते 160 दिवस. ही सुद्धा तुमची डिसेंबर अखेरीस पूर्णपणे संपून जाऊ शकते. कबड्डीचा जो कालावधी सांगितलेला आहे नोव्हेंबर डिसेंबर अखेरीस म्हणजे पूर्णतः तुमची काढणी होऊन जाईल. असं नाही की याच्यामध्ये तुमची अर्धीच काढणी होईल मग तुम्हाला गहू लावायचा आहे म्हणून मग तुम्ही पटकन पटकन ती काढून घेतली, असं नाही, तुमची प्रॉपर काढणी होऊन जाईल. त्यासोबतच राशी 659 हा जो वाण आहे हा सुद्धा अतिशय चांगला आहे, परंतु 2023 मध्ये बागायती क्षेत्रामध्ये हा वाण फारसा काही चाललेला नाही. मी स्वतः सुद्धा राशी 659 हा वाण लावला होता, तर सगळ्यात डल मला राशी 659 वाटला. याचं कारण असं होतं की माझी जमीन जी आहे पूर्ण ब्लॅक सॉइल होती, ब्लॅक म्हणण्यापेक्षा ब्लॅक हार्ड सॉइल. या मातीमध्ये राशी 659 जास्त चालना देत नाही, कारण राशी 659 जो आहे हा खास करून हलक्या जमिनींसाठी प्रेफरन्स केलेला आहे, किंवा असं म्हणा की कोरडवाहू किंवा जिरायती जमिनीसाठी हा वाण सजेस्ट केलेला आहे. पण याच्यामध्ये जे वैशिष्ट्य जाणवले तर ते असे की बोंड जे आहेत बोंड टपोरी लागतात, वजन चांगलं मिळतं, 8 ते 9 सारखी एका बोंडामध्ये असते आणि वजन सुद्धा चांगलं मिळतं. त्यासोबत वेचणीला सगळ्यात सोपा म्हटलं तर राशी 659 हा वाण आहे. याला सुद्धा कमी वेळ लागतो, 155 ते 160 दिवसामध्ये हार्वेस्टिंग होतो. ज्या शेतकऱ्यांना पाण्याची व्यवस्था नाहीये अशा शेतकऱ्यांनी राशी 659 हा वाण नक्की करावा. त्यानंतर राशी नियो हा वाण आहे. राशी नियो हा वाण सुद्धा नवीन आहे, 2023 मध्ये चांगल्यापैकी मार्केटमध्ये उतरला होता. आणि एक लक्षात ठेवा, राशीचे जे वाण आहे, राशीचे वाण जवळजवळ सगळेच वाण हे अर्ली व्हरायटीमध्ये येतात. म्हणजे सगळ्यांचा कालावधी जो आहे सर्वसाधारण 150 दिवस ते 170 दिवस मॅक्स टू मॅक्स, सगळ्यांचा हार्वेस्टिंग पिरियड एवढाच आहे. त्यामुळे तुम्ही राशी जी व्हरायटी आहे, राशीच्या कोणत्याही व्हरायटी तुमच्याकडे जर हलकी जमीन असेल, पाण्याचं नियोजन असेल, म्हणजे बागायती क्षेत्र जर नसेल तर राशीचे वाण लावू शकता. राशीच्या वाणामध्ये सुद्धा तुम्हाला हे दोन्हीही राशी 659 राशी नियो हे दोन्हीही 27 mm धाग्यामध्ये येतील, म्हणजे मध्यम धागा. मध्यम धाग्याला रेट चांगला मिळतो. हलक्या जमिनीमध्ये तुम्हाला चांगले बोंड मिळतील, साधारणतः 50, 60, 70 पर्यंत बोंड मिळेल. म्हणजे तुमचं उत्पादन जे आहे एकदम हलक्या जमिनीमध्ये जरी घेतलं तरी 10 क्विंटल पर्यंत उत्पादन तुम्हाला मिळून जाईल. बागायतीमध्ये शक्यतो हे वाण निवडू नका, माझा स्वतःचा अनुभव आहे म्हणून सांगतोय. बाकी तुम्ही तुमच्या रिस्कवर लागवड करू शकता, परंतु जर तुम्ही बागायतीमध्ये करणार असाल तर तुम्हाला एखादी फवारणी का होईना पण जास्त लागणार आहे, याची काळजी नक्की घ्या. त्यानंतर चौथा वाण जो आहे अजित 155. अजितचे वाण मुळात खूप खूप जास्त फेमस आहेत आणि दुसरा एक म्हणजे की नावाजलेली आहेत की ह्या वाणाची वेचणी जी आहे ही किचकट आहे, किचकट वेचणी. एक अजित 1199 मी मागच्या वर्षी लावलेला होता. अजित 1199 ला जवळजवळ 120 पर्यंत बोंड माझ्या झाडाला होती आणि याच्यामुळेच माझं उत्पादन जे आहे ते वाढलं. पण अजितच्या ज्या व्हरायटी आहेत 155 असेल, 1155 असेल किंवा 1199 असेल, यांना वेचणीला थोडासा त्रास होतो, थोडा म्हणजे खूप जास्त त्रास होतो, कारण त्यांचा जो कापूस आहे हा बोंडामधून बाहेर लवकर निघत नाही, त्यामुळं लेबर कंटाळतात. पण ज्यांच्याकडे लेबर जास्त आहे ते हा वाण लावू शकतात. अजित 155 सुद्धा त्यात मधलाच एक वाण आहे. 160 दिवसांचा हार्वेस्टिंग पिरियड आहे, तुम्ही हा वाण लावू शकता. याला तुम्हाला जर हलक्या जमिनीमध्ये लावायचं असेल तर याला शेंडा छाटणी वगैरे वगैरे काही करण्याची गरज नाहीये, आहे तसंच झाड वाढू द्या. पाऊस जर चांगला झाला तर तुमच्या झाडाला सुद्धा 155 ला सुद्धा 80-90 बोंड आरामशीर लागतील. आणि अजितच्या व्हरायटीमध्ये कॅपॅसिटी आहे की तुम्हाला हलक्या जमिनीमध्ये सुद्धा 12 क्विंटल कापूस आरामशीर मिळून जाईल. तर तुमच्याकडे जर अजित वाण मिळत असेल, इझिली अवेलेबल होत असेल, जास्त पैसे न देता, तर अजित 155 सुद्धा लावू शकता. त्यानंतरचा पाचवा जो आहे, पाचवा अतिशय फेमस आहे, सगळ्याच शेतकऱ्यांना माहिती असेल आणि हा फक्त जिरायतीच नाही तर बागायतीमध्ये सुद्धा लावला गेलेला आहे आणि याचे व्हिडिओ सुद्धा मी तुम्हाला आपल्या चॅनलवर दिलेले आहेत, त्यासोबत लाईव्ह प्लॉट सुद्धा व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे. तर हा आहे मोक्ष 15K39, जो आहे आदित्य सीड्सचा. हा वाण सुद्धा अर्ली व्हरायटीमध्येच येतो. हार्वेस्टिंग पिरियड आहे 160 दिवस. 160 दिवसामध्ये या वाणाचं जे वैशिष्ट्य आहे तर मोठे टपोरे बोंड लागतात, बोंडाचं वजन सुद्धा 7 ग्रॅम ते 9 ग्रॅम पर्यंत मिळतं आणि याच्यावर सुद्धा सहसा जास्त किडींचा प्रादुर्भाव दिसत नाही. फक्त तुमच्या फवारण्या ज्या आहेत 3 ते 4 फवारण्या या परफेक्ट टायमिंगला झाल्या पाहिजे अमावस्येच्या दिवशी. अमावस्येला फवारणी ही व्हायलाच हवी. जर तुमची फवारणी मागे पुढे झाली तर या व्हरायटीला किडींचा प्रादुर्भाव किंवा रसशोषक कीड ही दिसू शकते. काही शेतकरी असं म्हणतात की या व्हरायटीवर आम्हाला कीड जास्त जाणवली, त्याचं कारण ते की तुमच्या जर फवारण्या चुकल्या तर या व्हरायटीला तुम्हाला प्रॉब्लेम येणार. त्यानंतर सहावी आणि सगळ्यात शेवटची व्हरायटी जी आपण सहसा पाहिलेली नाहीये, खूप तुरळक शेतकरी असतील किंवा बोटावर मोजणे इतके शेतकरी असतील ज्यांनी ही व्हरायटी लागवड केलेली असेल, तर ती आहे फुले यमुना. महात्मा फुले कृषी विद्यापीठाची फुले यमुना ही व्हरायटीचा हार्वेस्टिंग पिरियड आहे 165 दिवस. यामध्ये लागवड अंतर जे आहे 4x2 recommend केलं आहे, पण तुम्ही जर अतिशय हलक्या जमिनीमध्ये म्हणजे जिरायती कोरडवाहूमध्ये जर करायचे असेल तर तुम्ही या व्हरायटीला 3x1.5 वर सुद्धा लावू शकता. 3x1.5 वर सुद्धा तुम्हाला ही व्हरायटी चांगलं उत्पादन देऊन जाईल. 50-60 बोंड आरामशीर तुम्हाला मिळून जाईल आणि 10 क्विंटल जिरायतीमध्ये तुम्ही आरामशीर कापूस घेऊ शकता. या व्हरायटीचा धागा जो आहे साधारणतः 27 mm म्हणजे मध्यम धागा आपल्याला या व्हरायटीमध्ये सुद्धा मिळतो. त्यामुळे तुम्हाला फक्त उत्पादन घेण्याकडेच लक्ष द्यायचंय. आणि विशेष म्हणजे सांगितलेल्या 6 पण ज्या व्हरायटी आहेत या 6ही व्हरायटीला तुम्हाला विशेष काळजी घ्यावी लागणार आहे. अमावस्येला फवारणी, टॉनिक फवारण्या, पाऊस कमी जास्त झाला तर अशा वेळेस महत्वाची फवारणी जी तुम्हाला वेळोवेळी व्हिडिओद्वारे मिळतच राहील. त्यानंतर जर विचार केला तर सगळ्यांचं काही जवळजवळ सेमच काही वैशिष्ट्य आहेत, ते म्हणजे अंतराचे. अंतराचा जर विचार केला तर कबड्डीमध्ये 4.5 बाय 2, 5 बाय 2 अशा पद्धतीचं अंतर आहे. राशी 659 मध्ये 4 बाय 2 असं अंतर दिलेलं आहे. 4.5 बाय 2 पद्धतीने सुद्धा तुम्ही लावू शकता. राशी नियममध्ये सुद्धा 4 बाय 2 अंतर आहे, 4 बाय 2.5 पर्यंत करू शकतो किंवा 4.5 बाय 2 मी लावू शकतो. त्यानंतर अजित 155 आहे जी 4 बाय 3, 4 बाय 2 या पद्धतीची लागवड सांगितलेली आहे. मोक्ष जी आहे ही 4 बाय 2, काही ठिकाणी 4.5 बाय 1.5 अशी सुद्धा केली जाते. आणि फुले यमुना जी आहे त्याचं रिकमेंडेशन 4 बाय 2, 4.5 बाय 2 या पद्धतीचं अंतर ठेवण्याचं रिकमेंडेशन दिलेलं आहे. तुम्ही या पद्धतीने त्यांचं अंतर घेऊ शकता आणि लावू शकता. अशा पद्धतीची ही 6 वाण जे आपल्याला अर्ली व्हरायटीमध्ये मिळतात. तर मित्रांनो, तुम्हाला जर अर्ली व्हरायटी वाण करायचे असेल तर तुम्ही या 6 वाणांपैकी कोणताही वाण निवडू शकता किंवा वेगवेगळे वाण निवडू शकता, किंवा तुम्हाला निवडताना असे वाण निवडायचे ज्यांचा हार्वेस्टिंग पिरियड 160 किंवा 170 दिवसांपेक्षा जास्त नाहीये. जवळजवळ 50% वाण जे आहे मार्केटमध्ये जे वाण येतात त्यामध्ये 160 ते 165 दिवसामध्ये 50% वाण हे हार्वेस्टिंग पिरियडमध्ये आहे. त्यामुळं लक्षात ठेवा, तुम्हाला जवळजवळ 50% वाण हे अर्ली व्हरायटीमध्येच येतात. फक्त तुम्हाला करायचंय काय, तर महत्वाचा मुद्दा म्हणजे लागवड कालावधी. लागवड कालावधी जो आहे हा आपल्याला लागवड करताना 20 मे ते 1 जून या 10 दिवसामध्ये करायचा आहे. ह्या कालावधीमध्ये तुमचे जे वाण लागवड होत असतील आणि कमी दिवसाचे जे का असतील तर ते आहेत आपले प्रॉपर अर्ली व्हरायटीचे वाण. तर अर्ली व्हरायटीचे वाण हे तुम्हाला दिलेले आहेत जे तुम्ही लावू शकता. आणि ज्याच्यामध्ये तुम्हाला बागायती क्षेत्रामध्ये जर अर्ली व्हरायटीचे लावायचे असेल तर याच्यामध्ये कबड्डी आहे, राशी 659 घेऊ नका, कबड्डी आहे, 155 आहे, मोक्ष आहे. त्यानंतर जो तुम्हाला फक्त बागायतीसाठी सांगतोय पाण्याच्या नियोजनासाठी. त्यानंतर आहे आशा. आशाचा 170 दिवसाचा हार्वेस्टिंग पिरियड आहे, पण तुम्ही तो लावू शकता. त्याच्यानंतर याच्यामध्ये आणखी एक सुपर टार्गेट म्हणून पण आहे, सुपर टार्गेट तुम्ही लावू शकता. याची माहिती तुम्हाला लवकरच आपल्या नवीन व्हिडिओमधून दिली जाईल. त्यानंतर अंकुरचा कीर्ती हा एक वाण, हा सुद्धा वाण चांगला आहे जो तुम्ही बागायती क्षेत्रामध्ये करू शकता. अजितचे वाण करू शकता, अजितचे वाण कुठेही कमी पडत नाहीयेत मित्रांनो. फक्त काय की याची वेचणी किचकट आहे, बाकी एवढ्याच एका त्रासामुळं शेतकरी शक्यतो या वाणाला कंटाळतात. पण जर अजित वाण लावायचे असेल तर लक्षात घ्या, अजित वाणाला कीड सहसा जास्त प्रादुर्भाव करत नाही. जरी कीड आलीच तरी त्याचा परिणाम झाडावर जास्त काही होत नाही. आणि विशेष म्हणजे पाते गळ समस्या कमी जाणवते आणि बोंड एवढी भयानक बोंड लागतात. माझ्याकडं तुम्हाला मी मागच्या काही व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे की आपल्याकडं अजित 1199ला 120 125 बोंड ही मोजून दाखवलेली आहेत झाडाला तयार असलेली बोंड. 4.5 बाय 2 ची आपली लागवड होती, 2-2 बियाची आपण लागवड केली होती, त्या पद्धतीत आपल्याला 120 125 बोंड मिळालेली आहेत. त्यामुळं तुम्हाला डोक्यात फक्त उत्पन्न असेल तर अजित 1199ला कधीही कमी समजू नका. फक्त अडचण एकच आहे की ती लेबरचं डोकं खाते बस. तर मित्रांनो नक्की कळवा ही माहिती तुम्हाला कशी वाटली. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब मात्र नक्कीच करा आणि तुमचे आणखी काही सिलेक्टेड वाण असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका, त्याच्यावरही तुम्हाला सविस्तर माहिती दिली जाईल आणि त्याचं प्रॉपर मॅनेजमेंट सुद्धा तुम्हाला व्हिडिओद्वारे दिलं जाईल. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.